मंडळी, आपण जो पाहतोय तो पाखऱ्या या साईडला आणि पाखऱ्या बैलाचे हे मालक आहेत. तर हिंदकेसरी पाखऱ्या आज पुसेगाव मैदानामध्ये सज्ज झालेला आहे. तर मामा, आपल्या पाखऱ्याबद्दल काय सांगणार आहात?
पाखऱ्या म्हणजे फार वेगाचा बैल आहे, त्याला बैलच पूर्ण दे द्यावा म्हणून साठी थोडा हे झालाय. दोनदा गुलाल झाला, चारदा गट काढले तर शिमी एकदा काढली, दोन गुलाल आहेत. बैल कायम गुलालातलं आहे आणि आपल्या गरीबाला पैरे दिना ती त्या पैर न देण्यामुळे एवढं नाही तर पैरे जर बैल माझी इच्छा आहे घरली राजा ही सर्जा पुन्हा पिस्टन सुलतान ही बैल घालायची इच्छा आहे. तर तो घातली तर बैल रट्यानं मग कसलाही बैलाला ह्याला बैलच पुरत नाही. बैल पुरलाय गुलाल, बैल पुरला गुलाल असं त्याचं खशात आहे. बैल चौसा बैल आहे.
ओके, जर काका जर पाहायला गेलं तर आजचं जे पुसेगावचं मैदान कसं वाटतंय तुम्हाला?
गच्च वाटतंय मैदान नुसतं, अगदी एक नंबर मैदान नुसतं. बेस्ट, बाकी पायरा पेरा बेस्ट आहे, टॉप मध्ये वायर आहे पायऱ्याला मायणीकरांची.
ओके, तर आजचा पैरा वायर वायर बरोबर आहे.
हो.
आणि किती गटाला पळणार आहे आपला बैल?
आपला 10 या 30 मध्ये 10 नंबर गटाला पाखऱ्या पळणार आहे.
ओके, तर तर मंडळी, पाहू शकता पुसेगाव मैदानामध्ये हा पाखऱ्या आपल्याला पाहायला मिळतोय आणि पाखऱ्याचा वेग आणि त्या बैलाला आपल्याला आज पैरे नाही मिळत आहेत.
दहाव्या फाटीव.
तर मंडळी, असे गरीब शेतकऱ्यांना पैरे मिळायला पाहिजेत, कारण तर आज हेच टॉपचे बैल त्या टॉपच्या बैलांबरोबर पळत राहणार आहेत. कारण मित्रांनो, आज जर हा टॉपचा जर बैल झाला तर त्याच्या जोडीला जो गरीब शेतकऱ्यांचे बैल आहेत ते मित्रांनो मामा देणारच ना तुम्ही पळण्यासाठी?
हो, पळण्यासाठी लगेच देणार देवा. मला फक्त बैल चांगला पाहिजे, मी कोणालाही काय काय हे करणार नाही, अडवणार नाही, बैल देणार देवा.
ओके, तर पाखऱ्याबद्दल अजून काय सांगू शकता? आपल्या दावणीवरती किती वर्ष आहे?
बैल पाखऱ्या म्हणजे आपला घरचा पाखऱ्या, तुम्हाला सांगतो वर्ष झालं पळतोय, सारखा सारखा बैल गुलालात आहे. बैल निसता ह्याला बैल पूर्ण, बैल पुरला की बैल गाडी गुलालात, बैल पुरला की गाडी गुलालात.
आपला पाखऱ्या कुठच्या बाजूने बोलतो, बाहेरच्या की आपल्या side?
पाखऱ्या आपला उजवीने फिट आणि डावीने आतनं पळतो. डावीने आतनं अडचण आली तर, नाही तर सदैव उजवीनं गट तो फायनल, गट तो फायनल सारखा उजवी जात फिट.
तर आपल्या पाखऱ्याने कोणत्या मैदानामध्ये गुलाल केलेला आहे?
आपल्या पाखऱ्यानं ह्याच्यात झऱ्यामध्ये कुरुंदवाडी म्हणून मध्ये गुलाल केलाय, देवी खिंडीचा बॉक्सर आणि पाखऱ्या.
ओके, तर मंडळी, ह्या मामाने खूप छान माहिती दिलेली आहे, तर धन्यवाद.